जय महाराष्ट्र. ताई आलेल्या आहे आमच्याकडं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद इथून हेअर पे हेअर विग लावण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारचा हेअर विग आम्ही ताईंना बसवणार आहे. ताईचे एवढे केस विरळ झालेले आहे. हे बघा, एवढे केस विरळ झालेले आहे ताईचे. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल, ॲलोपेसिया वगैरे किंवा केस गेलेले असेल असे, तर आमच्याकडं अशा प्रकारचे विग भेटेल तुम्हाला. छानपैकी विग आणि कमीत कमी रेटमध्ये पण आहे, जास्तीत जास्त रेट पण मध्ये पण आहे. आपल्याला जे जो रेट आपल्याला ऑफर्ड होईल त्या रेटमध्ये तुम्हाला आम्ही हेअर विग देईल. हे बघा, याचे अठ्ठावीस इंच, पंचवीस इंच किंवा अठरा इंच अशा प्रकारचे हेअर येत आहे ह्या विगचे. त्याला छान असा विग टाकून आम्ही लुक बनवून देणार आहे अगदी अर्ध्या तासामध्ये. आमची सर्व्हिस ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये होम सर्व्हिस पण आहे. आपल्याला जमत नसेल आमच्याकडे यायला तर आम्ही तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये आम्ही होम सर्व्हिस पण करू शकतो. कुरिअरनं तुमच्या गावापर्यंत, घरापर्यंत आम्ही हेअर विग पाठवू पण शकतो. अशा प्रकारचं विग तुम्हाला हे टक्कलपणापासून दूर ठेवील आणि विग टाकून तुम्ही ट्रीटमेंट पण घेऊ शकता. ट्रीटमेंट घ्यायच्या पहिले तुम्हाला विग वगैरे लागत असेल तर आमच्याकडं जरूर भेटेल किंवा आम्हाला कॉल करा. आमचा व्हिडिओ पूर्ण बघा, आम्ही कशा प्रकारचा विग टाकतोय आणि बसवतोय. आपल्याला पाहिजे असेल तर नक्की आम्हाला कॉल करा. अतिशय छान प्रकारचा विग बसवतोय ताईला आम्ही. छान असा याच्यात कोणता पण हेअरस्टाईल करू शकता तुम्ही. हे बघा, याला छान असा क्लचर लावून याला तुम्ही बो पण लावू शकता, याला वेणी पण घालू शकता किंवा याला असा आंबाडा पण घालून आपण ठेवू शकता. आपल्याला जो चॉईस जे सूट होतो स्टाईल, त्या स्टाईलमध्ये आपण याला ह्या हेअर विगला आहे ना तुम्ही हेअरस्टाईल देऊ शकता. याला असा छान असा क्लचर लावून आपण सेट करू शकता याला. हे बघा, याच्यात बड्स वगैरे पण काढू शकता समोरून. समोरून असे छोटेसे बड्स काढून, बेबी हेअर काढून तुम्ही जे पाहिजे तो हेअरस्टाईल करू करू शकता याला. आपल्याला असा प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि हेअरविग एकदम छान असा हेअरविग बसून आपल्या टक्कलपणापासून आपण दूर व्हा. मॅडम, कसं काय वाटलं ताई?
छान वाटलं.
छान वाटलं ना?
हम्म.
आपण आमच्या यूट्यूब चॅनलला बघूनच आला ना आमच्याकडं?
हो.
मॅडम पण आमच्या यूट्यूब चॅनलला बघून आमच्याकडे आलेले आहे. तुम्ही पण या आणि आपल्या टक्कलपणापासून एक अर्ध्या तासामध्ये हेअरविग लावून छान असा लुक बनवून जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.